स्वाभिमानी रयत संस्थेत शिवजयंती. कोगनोळी येथे सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट संस्थेत छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी केली. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्य व संस्थेचे कार्याध्यक्ष राजगोंडा पाटील होते. संस्थेचे चेअरमन बाहुबली पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. संजय डुम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कृष्णात खोत, सूरज पाटील, भाऊ सुरवशे, अभिजित पाटील, उदय पाटील यांच्यासह अन्य संचालक, ठेवीदार, ग्रामस्थ, कर्मचारी उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क: संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.